सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस आपल्याला राबवायचा आहे. प्रत्यक्षामध्ये या कार्यक्रमाचा उपक्रमाचा कालावधी, प्रत्यक्षात शाळे स्तरावर कोणत्या कालावधीत काम करायचंय, मूल्यमापन कोणत्या कालावधीत करायचंय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट चोवीस या कालावधीमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस आपल्याला हा उपक्रम राज्यातल्या सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळामध्ये राबवायचा आहे. याच्यासाठी बघा, मुख्याध्यापकांनी आपली शाळा रजिस्ट्रेशन करायचं काम जे करायचंय ते काम करायचंय सोळा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, सोळा ऑगस्ट ते दोन सोळा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट या कालावधीमध्ये मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेचं प्रत्यक्षात नॉमिनेशन करावं, आपल्या शाळेचं नाव प्रत्यक्षात मुख्याध्यापकांनी नोंदवावं. त्यानंतर मित्रांनो, विद्यार्थी वाचन व लेखन करणे. विद्यार्थी वाचन आणि लेखन कधी करणार, तर वीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळे कथा, कादंबऱ्या, जे साहित्य आहे ते साहित्य वाचन करायचं या कालावधीमध्ये आणि त्या साहित्यावर आधारित सारांश स्वरूपामध्ये लिखन लिखाण करायचं आहे. मुख्याध्यापकांनी लेखन व्हिडीओ अपलोड करणे. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षामध्ये वाचन केलं, विद्यार्थ्यांनी सारांश स्वरूपात त्याचं लिखाण केलं, ते केलेलं लिखाण त्याचा व्हिडिओ तयार करायचा आणि तो व्हिडिओ वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट या कालावधीमध्ये मुख्याध्यापकांनी म्हणजे शाळेने अपलोड करायचा आहे. विद्यार्थी ते अपलोड करणार नाही, तर शाळा अपलोड करतील. याचं मूल्यांकन कधी करायचं आहे, तर बघा एकवीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये याचं मूल्यांकन वेगवेगळ्या स्तरावर होणार आहे. मित्रांनो, स्तर बघा, शाळा स्तरावर याचं मूल्यांकन होईल एकवीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या कालावधीमध्ये शाळा स्तरावर मूल्यांकन होईल. तालुका स्तर, शाळेचं मूल्यांकन संपल्यानंतर एकतीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीमध्ये शाळा स्तर मूल्यांकन करेल. जिल्हा स्तर, तालुक्याचं मूल्यांकन संपल्यानंतर सात सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर या कालावधीमध्ये तालुका मूल्यांकन करेल आणि राज्य मूल्यांकन प्रत्यक्षामध्ये एकोणतीस सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्ह्याचं मूल्यांकन झाल्यावर राज्य मूल्यांकन करेल. मग मित्रांनो, एकतीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर चोवीस या कालावधीत तालुका ते राज्यस्तर उपरोक्त तक्त्यानुसार दिले दर्शविल्यानुसार शासन निर्णयानुसार नियोजित समितीकडून मूल्यांकन करण्यात यावे. मित्रांनो, पारितोषिक वितरण समारंभ व उपक्रम समाप्ती वरीलप्रमाणे जिल्हास्तर व राज्य स्तरावरील समिती मूल्यांकन केल्यानंतर शासन निर्णय सव्वीस जुलै दोन हजार चोवीस नुसार सुयोग्य दिनांकास या उपक्रमाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. या पद्धतीनं मूल्य असेल हा कालावधी. मूल्यांकनाचं स्वरूप मूल्यांकनाचं स्वरूप मित्रांनो याप्रमाणे असेल. विषयाची निवड व लिखाणाची पद्धत तीन गुण, आकलन व अभिव्यक्ती पाच गुण आणि मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी बाबत दोन गुण या पद्धतीने हे मूल्यांकन होईल. मित्रांनो, हे प्रत्यक्षामध्ये याच्यामध्ये आपल्याला उपक्रमाच्या स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांनी जे विद्यार्थ्यांचे व्हिडीओ तयार केले ते व्हिडीओ मुख्याध्यापकांनी कसे अपलोड करायचे त्याचा व्हिडीओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, आपण बघू शकता. या पद्धतीने हे वेळापत्रक दिलेलं आहे. प्रत्येक तालुक्यातून निवड करण्यात आलेले प्रथम, द्वितीय, तृतीय जिल्ह्याला कळवले जातील, जिल्ह्यातून प्रथम, द्वितीय, तृतीय निवडलेले राज्याला कळवले जातील आणि मग राज्य प्रत्यक्षात जाहीर करेल. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला तालुका स्तरावर ग्रंथ प्रदर्शन करायचे आणि जिल्हा स्तरावर देखील होईल. तालुका स्तरावर पंधरा हजार रुपये एका बी आर सीला मिळणार आहे. चारशे आठ तालुके नाही तर चारशे आठ BRC आहे, चारशे आठ BRC गुणिले पंधरा हजार आणि जिल्हा स्तरासाठी छत्तीस जिल्ह्याला प्रति जिल्हा पन्नास हजाराप्रमाणे मिळणार आहे. असं पन्नास हजार हे इथं मिळणार आहे याच्यासाठी. आणि या पद्धतीनं प्रत्यक्षात मग याचं प्रदर्शन देखील भरवलं जाणार आहे. या पद्धतीने ही संपूर्ण अंमलबजावणी पारितोषिकापर्यंत, कार्यक्रम घेण्यापासून तर पारितोषिकापर्यंत पूर्ण पार पाडणार आहे. आर विमला भाप्रसे, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक परिषद Mumbai यांच्या सहीनिशी अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं हे पत्र आहे मित्रांनो. तर आपण सगळेजण याची तयारी करूया. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.